नमस्कार. कधीतरी शांत बसलेला असताना कानात अचानक एक बारीक शिट्टी ऐकू आल्याचा अनुभव घेतलाय का? एक असा आवाज जो खरं तर अस्तित्वातच नाही, पण तरीही आपल्याला अगदी स्पष्ट ऐकू येतो. आज आपण याच सामान्य पण तितक्याच रहस्यमय अनुभवाबद्दल बोलणार आहोत. हा अनुभव अनेकांना खूप ओळखीचा वाटतो, नाही का? शांत खोलीत अचानक कानात की ई ई असा आवाज येतो आणि काही क्षणात तो जातोही. आपण याच अनुभवाच्या, याच आवाजाच्या अगदी मुळाशी जाणार आहोत. मेडिकलच्या भाषेत या स्थितीला टिनिटस असं म्हणतात. पण हा फक्त एक विचित्र आवाज नाहीये. खरं तर आपल्या शरीरात घडणाऱ्या एखादा मोठ्या प्रक्रियेचं हे एक महत्त्वाचं लक्षण असू शकतं. ठीक आहे, चला तर मग या आवाजाच्या रहस्याचा छडा लावायला सुरुवात करूया. हा आवाज नेमका काय आहे आणि तो कुठून येतो, हेच आपण आधी समजून घेऊया.
तर टिनिटसची अगदी सोपी व्याख्या करायची झाली तर आजूबाजूला कोणताही आवाज नसताना कानामध्ये आवाज ऐकू येणं. पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लक्षात घ्यायला हवी ती ही की टिनिटस स्वतःमध्ये कुठला आजार नाहीये, ते एक लक्षण आहे. आपल्या शरीरात आत काहीतरी ठीक नाहीये याचा तो एक इशारा आहे.
आता बघा, टिनिटसचे ना साधारणपणे दोन प्रकार केले जातात आणि यातला फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पहिला प्रकार जो सगळ्यात जास्त आढळतो तो म्हणजे सब्जेक्टिव्ह टिनिटस. नावाप्रमाणेच हा आवाज फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीला ऐकू येतो ज्याला त्याचा त्रास होतोय. जवळपास पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त प्रकरणं याच प्रकारची असतात. याच्या अगदी उलट दुसरा प्रकार आहे ऑब्जेक्टिव्ह टिनिटस, जो खूपच दुर्मिळ आहे. याची गंमत म्हणजे हा आवाज केवळ त्या व्यक्तीलाच नाही तर तपासणी करणारा डॉक्टरही ऐकू शकतो, अनेकदा स्टेथोस्कोपच्या मदतीने. हा आवाज सहसा शरीरातल्या रक्तप्रवाहाशी किंवा स्नायूंच्या हालचालीशी जोडलेला असतो.
चला आता याच्या आणखी खोलात जाऊया. आपल्या कानात आणि मेंदूत नक्की असं काय घडतं? अशी कोणती जैविक गडबड होते ज्यामुळे हे भास्मय आवाज तयार होतात?
हे नेमकं कसं घडतं हे समजून घेण्यासाठी ना आपण एक खराब झालेल्या मायक्रोफोनची कल्पना करूया. आपल्या आतल्या कानामध्ये हजारो सूक्ष्म केसांसारख्या पेशी असतात. यांचं काम काय, तर बाहेरच्या ध्वनिलहरी पकडून त्यांचं रूपांतर विद्युत संकेतांमध्ये करायचं. हे संकेत नंतर मेंदूपर्यंत पोहोचतात. पण जेव्हा खूप मोठा आवाज, वाढतं वय किंवा इतर काही कारणांमुळे या नाजूक पेशींना इजा होते, तेव्हा त्या वाकतात किंवा तुटतात. मग त्यांचं काम बिघडतं. त्या मेंदूला कोणताही बाह्य आवाज नसतानाही सतत चुकीचे म्हणजे स्टॅटिकसारखे विद्युत संकेत पाठवायला लागतात. आणि मग मेंदूचा जो भाग आवाज ओळखतो तो या गोंधळात टाकणाऱ्या संकेतांचा अर्थ आवाज असा लावतो. त्याला वाटतं की बाहेरून खरंच काहीतरी आवाज येतोय. यामुळे मेंदूचं हे श्रवण केंद्र सतत अतिसक्रिय राहतं. याचा थेट परिणाम काय होतो माहितीये? मेंदू सतत एका हाय अलर्ट मोडमध्ये अडकून पडतो. त्याला कधीच खरी विश्रांती मिळत नाही. साधारणपणे जेव्हा आपण काही करत नसतो तेव्हा आपला मेंदू एका आरामाच्या अवस्थेत जातो. पण टिनिटसमुळे येणाऱ्या या सततच्या आवाजामुळे मेंदूलाही शांत अवस्था गाठताच येत नाही.
आणि याचा शेवटचा परिणाम म्हणजे प्रचंड मानसिक आणि शारीरिक थकवा.
आता आपण या वैद्यकीय रहस्याच्या पुढच्या टप्प्याकडे वळूया. टिनिटसच्या मागे कोणती संभाव्य कारणं असू शकतात? चला, या संशयितांची ओळख करून घेऊया.
आपला पहिला आणि सगळ्यात प्रमुख संशयित आहे कानाचं थेट नुकसान. जे लोक सतत मोठ्या आवाजाच्या वातावरणात काम करतात, जसं की फॅक्टरीमध्ये किंवा बांधकाम साईटवर, किंवा जे सैनिक आहेत, त्यांच्यामध्ये टिनिटसचं प्रमाण जास्त दिसतं. याशिवाय वाढत्या वयानुसार येणारी ऐकण्याची कमजोरी किंवा अगदी साधी गोष्ट म्हणजे कानात मळ साचणं, हे सुद्धा या समस्येचं कारण ठरू शकतं.
आपला दुसरा संशयित फक्त कानापुरता मर्यादित नाहीये. कधीकधी डोक्याला किंवा मानेला झालेली एखादी दुखापतही टिनिटसचं कारण ठरू शकते. जबड्याच्या सांध्याशी संबंधित समस्या किंवा मानेच्या मणक्यांचा आजार यांमुळेही टिनिटस होऊ शकतो. याचं कारण म्हणजे या सगळ्या भागांतील नसा आणि स्नायू थेट कानाच्या कार्यप्रणालीशी जोडलेले असतात.
तिसरा संशय थोडा अनपेक्षित वाटू शकतो आणि तो म्हणजे काही औषधं. हो, अगदी बरोबर. काही सामान्य वेदनाशामक औषधं, जसं की ॲस्पिरिन आणि इबुप्रोफेन, काही विशिष्ट अँटीबायोटिक्स आणि काही अँटीडिप्रेसंटसुद्धा टिनिटसचं कारण बनू शकतात, विशेषतः जर ती जास्त प्रमाणात आणि खूप दिवसांसाठी घेतली गेली तर.
आणि हा चौथा संशयित खूप महत्त्वाचा आहे. कधीकधी आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्तीच गोंधळते आणि आपल्याच निरोगी पेशींवर हल्ला करायला लागते. याला ऑटो इम्युन आजार म्हणतात. सिस्टेमिक लुपस, संधिवात यांसारख्या आजारांमध्ये टिनिटस आणि ऐकण्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणावर आढळतात. हे आकडे बघा, काही आजारांमध्ये तर हे प्रमाण सत्तर ते ऐंशी टक्क्यांपर्यंत पोहोचतं. यावरून हा संबंध किती घट्ट आहे हे लक्षात येतं.
आणि या मुख्य संशयितांच्या यादीच्या शेवटी काही इतर वैद्यकीय परिस्थिती पण येतात, जसं की मेनियर्स रोग, जो आतल्या कानाचा एक विकार आहे, ॲकुस्टिक न्यूरोमा म्हणजेच ऐकण्याच्या नसेवर आलेली एक गाठ, आणि हो, उच्च रक्तदाब किंवा रक्तवाहिन्यांशी संबंधित समस्यांमुळेही टिनिटसचा त्रास सुरू होऊ शकतो.
आत्तापर्यंत आपण टिनिटसच्या कारणांचा शोध घेतला, पण ज्यांना हा त्रास होतो त्यांच्यासाठी हा केवळ एक आवाज नसतो. त्या आवाजाच्या पलीकडे खूप काही असतं. चला, आता या आवाजाच्या भावनिक आणि मानसिक परिणामांबद्दल बोलूया.
हे वाक्य टिनिटससोबत जगणाऱ्या व्यक्तीची मनस्थिती अगदी अचूकपणे मांडतं. तो न थांबणारा आवाज मेंदूची सगळी शक्ती आणि लक्ष शोषून घेतो. त्यामुळे मेंदूला कधीच शांतता मिळत नाही आणि व्यक्तीला सतत एक प्रकारचा मानसिक आणि शारीरिक थकवा जाणवत राहतो.
आणि तुम्हाला माहितीये का, अलीकडच्या काळात विशेषतः कोविड नाईन्टीनच्या महामारीनंतर एक नवीनच गोष्ट समोर आली. दोन हजार वीसमध्ये झालेल्या एका अभ्यासात असं दिसून आलं की टिनिटस असलेल्या लोकांपैकी तब्बल चाळीस टक्के लोकांची स्थिती या काळात आणखीनच बिघडली. यामागे वाढलेला ताण, चिंता आणि बदललेली जीवनशैली ही कारणं असू शकतात.
या सततच्या आवाजाचे परिणाम खूप दूरपर्यंत जातात. शांत झोप लागणं कठीण होतं, कामावर किंवा अभ्यासात लक्ष केंद्रित करणं जवळजवळ अशक्य होतं. सतत एक प्रकारची चिडचिड आणि चिंता जाणवते आणि जर याकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर यातून नैराश्य येण्याचाही मोठा धोका असतो.
मग प्रश्न येतो की यावर काहीच उपाय नाही का? तर तसं अजिबात नाही. चला, आता आपल्या विश्लेषणाच्या अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाच्या आशादायी भागाकडे वळूया. टिनिटसचं व्यवस्थापन कसं करायचं यावर लक्ष केंद्रित करूया. एक गोष्ट आपण स्पष्टपणे समजून घ्यायला हवी की टिनिटसला कायमचं नाहीसं करणारा असा कोणताही एक जादुई इलाज किंवा गोळी उपलब्ध नाही. पण याचा अर्थ असा नाही की आपण काहीच करू शकत नाही. योग्य व्यवस्थापन आणि एका स्पष्ट धोरणाने या आवाजाचा त्रास निश्चितपणे कमी करता येतो आणि आपलं जीवनमान सुधारता येतं.
डॉक्टर सामान्यतः तीन टप्प्यांमध्ये या समस्येवर काम करतात. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे टिनिटसचं मूळ कारण शोधून काढणं. दुसरी पायरी, जर एखादं मूळ कारण सापडलं, जसं की रक्तदाब किंवा कानातला संसर्ग, तर त्यावर उपचार करणं. आणि तिसरी पायरी आहे थेट टिनिटसच्या लक्षणांचं व्यवस्थापन करणं, जेणेकरून त्या आवाजाचा रोजच्या जगण्यावरचा परिणाम कमी होईल.
लक्षणांचं व्यवस्थापन करण्यासाठी आज अनेक प्रभावी थेरपी उपलब्ध आहेत, जसं की साऊंड थेरपी. यामध्ये बाहेरून मंद आवाज, जसं की पावसाचा किंवा वाऱ्याचा आवाज वापरून मेंदूचं लक्ष टिनिटसवरून हटवलं जातं. टिनिटस रिट्रेनिंग थेरपीमध्ये तर मेंदूला त्या आवाजाकडे दुर्लक्ष करायला शिकवलं जातं. तर सीबीटी सारखी थेरपी आवाजामुळे निर्माण होणाऱ्या नकारात्मक भावना आणि चिंता कमी करायला मदत करते. आणि या सगळ्यासोबत ताण कमी करणं आणि आपल्या कानांचं संरक्षण करणं हे तर आलंच.
तर ह्या संपूर्ण चर्चेचा सार एकच आहे. टिनिटस हा स्वतः एक आजार नाही, तर आपल्या शरीराने आपल्याला दिलेला एक संकेत आहे, एक सिग्नल आहे. तो आपल्याला सांगतोय की आतमध्ये काहीतरी तपासण्याची गरज आहे. त्यामुळे त्या आवाजाला दाबून टाकण्याऐवजी तो का येतोय या प्रश्नाच्या उत्तरामागे लागणं हेच कदाचित त्या आवाजाला शांत करण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं.